नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार आहे मस्त ग्रामीण भागातले मस्त काळ्या बट्ट्याची भाजी म्हणजे पातोडीची रस्सा भाजी बनवणार आहे. आणि एकदम साधी पद्धत सांगणार आहे मी तुम्हाला. पातोडींचं आपण अगोदर वाफेत शिजवतो किंवा घेरून करतो, तर तशी पद्धत मी काही दाखवणार नाही. एकदम साधी आणि सोपी पद्धत दाखवणार आहे मी. न शिजवता न वाफवता अशी पातोडीची रस्सा भाजी बनवणार आहे. तर चला मग करूया सुरुवात.
तर चला मग आता आपण अगोदर गॅसवरती कांदा वगैरे भाजून घेऊ. तर बघा मी कांद्याला असे चिरा पाडून घेतलेले आहेत आणि इकडे मी अर्धी वाटीला थोडं कमी खोबरं घेतलेलं आहे. तर खोबरंसुद्धा भाजून घ्यायचं आहे आणि कांदासुद्धा छान असा भाजून घ्यायचा आहे. तर खोबरं पटकन भाजलं जाईल, कारण खोबऱ्याला काही जास्त वेळ लागत नाही. 2 मिनटात खोबरं भाजलं जाईल, कांद्याला वेळ लागतो. तर बघा खोबरं असं काळसर रंगाचं झालेलं आहे, म्हणजे छान असं भाजलं गेलेलं आहे. आणि कांद्याला चिरा पडल्यामुळे काय होतं की कांदा पटकन भाजला जातो. आणि मी गॅसवरती जाळी ठेवलेली आहे, त्या जाळीवर कांदा आणि खोबरं छान असं भाजून घेते. तर खोबरं छान भाजलं गेलं, तर आपण खोबरं काढून घेऊ आणि कांदा आता 5 मिनटं कमी गॅसवरती भाजून घेऊ. तर बघा कांदा छान असा फुलतोय मस्त कमळासारखा, कारण त्याला चिरा पाडलेले आहेत, मी मस्त कट करून घेतलेला आहे म्हणून छान असा भाजला जातोय. आता कांदा भाजेपर्यंत आपण पातोडींची तयारी करून घेऊ. तर इकडे बघा मी एक वाटीपेक्षा कमी बेसन पीठ घेतलेलं आहे, हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे मी 1.25 वाटी. आता पातोडींसाठी आपण मसाला तयार करून घेऊ अगोदर. तिथं मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, तर 5 ते 6 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी, 1 चम्मच जिरं घ्यायचं आहे, थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि हे आपल्याला मिक्सरमध्ये छान असं बारीक करून घ्यायचं आहे. तर बघा मी अशा प्रकारे छान असं जाडसर दळून घेतलेलं आहे. आता इथं एक प्लेट घेतलेली नाही, या प्लेटमध्ये अगोदर आपण तेल लावून घ्यायचं आहे, जे आपण भाजीला वापरतो ते तेल लावून घ्यायचे. म्हणजे आपण ज्यावेळेस पातोडीचं पीठ त्याच्यात भिजवू त्यावेळेस ते चिटकणार नाही प्लेटला. आणि हातालासुद्धा असं व्यवस्थित लावून घ्यायचे, म्हणजे ते पीठ हाताला पण चिटकणार नाही. तर इथं आता मी 0.75 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये आता आपल्याला आवडीनुसार तिखट टाकायचं थोडंसं, कारण आपण अगोदर हिरवी मिरची पण टाकलेली आहे. तर मी इथं अगोदर हळद टाकते, अर्धा चम्मच तिखट, अर्धा चम्मच धना पावडर, थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
आणि आपण जो मसाला तयार केलेला आहे, हिरवी मिरची, लसूण, जिरं, कोथिंबीर, तर तो मसाला टाकायचा आहे. आणि आता पूर्ण मसाला मी हाताने पीठ आणि मसाला एकजीव करून घेते आणि नंतर थोडं थोडं पाणी टाकून छान पीठ असं तयार करून घ्यायचं आहे पातोडींसाठी. तर पीठ छान असं मिक्स झालेलं आहे मस्त. आणि थोडंसं नॉर्मल मी पाणी टाकणार आहे, जास्त नाही टाकायचं आहे, थोडंसंच टाकायचं आहे, कारण हे पीठ एकदम घट्ट भिजायचं आहे, असं पातळ पण नको आणि घट्ट पण नको, असं मिडियमच. जसं आपण पोळींसाठी पीठ मळतो तर त्याच पद्धतीने पण हे पीठ तयार करायचं आहे. तर बघा मी अशा प्रकारे पीठ तयार करून घेतलेलं आहे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, अशा पद्धतीने म्हणजे आपल्या पातोडी छान तयार होईल. तर बघा आता इथं मी पीठ घेतलेलं आहे, डाळीचंच पीठ घेतलं आहे मी, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ, बेसन पीठ. आता त्याला या पिठाला कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे आणि आता लाटून घ्यायची मस्त. तर तुम्ही बघू शकता जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, असं पीठ तयार केलेलं आहे मी पातोडींसाठी. जर जास्त पातळ केलं तर पातोडी व्यवस्थित तयार होणार नाही आणि जास्त घट्टही केलं तरी आपल्या पिठाला आपण ज्यावेळेस लाटतो त्यावेळेस त्याला तडे पडतात, म्हणून असं व्यवस्थित पीठ तयार करायचं आहे. आणि जास्त बारीक पण नाही लाटायचे, मीडियमच लाटायचे, जास्त जाड पण ठेवायचे नाही. जाड जर ठेवली तर ती भाजीमध्ये टाकताच फुलते ती आणि थोडी जाडसर येईल ती, फुलल्यामुळे मध्ये ती कच्ची पण राहू शकते, म्हणून आपण बारीकच करायची, मीडियम. तर मी सुरीला बघा असं तेल लावून घेते अगोदर आणि आता या सुरीच्या साहाय्याने पातोड्या मस्त तयार करून घेते. तर बघा मी अशा प्रकारे लाटून घेतलेली, म्हणजे जाड पण नाही आणि बारीक पण नाही आहे, अशी मीडियममध्ये लाटून घेतलेली आहे. आणि खानदेशमध्ये ही फेवरेट भाजी आहे पातोडींची रस्सा भाजी. तर मी छोट्या छोट्या पातोड्या तयार करणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसारच करा. आणि सुरीला तेल लावल्यामुळे काय होतं की पीठ सुरीला चिटकत नाही आणि आपल्या ज्या पातोड्या असतात तर त्या एकसारख्या येतात, लांब किंवा असे छोटी मोठी साईज होत नाही, एकसारखी पातोडी तयार होते. आता मी त्रिकोणी साईज करणार आहे पातोडींसारखी. कोणी चौकोनी करतं, कोणी गोल करतं, कोणी त्रिकोणी करतं, तर मी अशी थोडीशी त्रिकोणी साईज करणार आहे. आणि एका साईडला असा हात ठेवायचा आहे, म्हणजे पीठ जमा होणार नाही. तर बघा अशा पद्धतीने, आणि एकदम जोरात सुरी ओढायची नाही, जोरात सुरी ओढल्यामुळे पीठसुद्धा ओढलं जाईल. तर अशा पद्धतीने हळूहळू मस्त पातोड्या तयार करून घ्यायच्या आहेत.
तर मी एक काढून दाखवते तुम्हाला. तर बघा छान अशी पातोडी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने पातोडी छान अशी तयार झालेली बघू शकता तुम्ही छान अशी. आणि आता तुम्हाला मी अजून एक पातोडी काढून दाखवते. तर बघा छान अशा पातोड्या तयार झालेल्या आहेत मस्त. तर आता आपल्याला हे साईडला ठेवायचं आहे आणि आता आपण भाजीची तयारी करू आता. तर बघा इकडे मी जिरं घेतलेलं आहे 1 चम्मच, एक कांडी लसणाची घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर, खोबरं घेतलेलं आहे मी अर्धी वाटीला कमी, आणि एक कांदा. तर आता हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर बघा मी अशा प्रकारे पूर्ण मिश्रण बारीक करून घेतलेले आहे आणि आता आपल्याला मस्त भाजी तयार करायची आता रस्सा भाजी. तर कढई इकडे छान अशी गरम झालेली आहे. आता कढईमध्ये आपल्या आवडीनुसार तेल टाकायचं आहे. तर मी इथं 3 पळ्या तेल टाकलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसारच तेल टाका. आणि आपण आता जो मसाला घेतलेला आहे तर तो मसाला टाकायचा आहे. तर आता बघा मसाला छान असा भाजून घ्यायचा आहे मस्त आणि तेल छान असं गरम झालेलं आहे. आणि या मसाला जास्त भाजायचं काम नाही आहे, कारण आपण अगोदरच खोबरं आणि कांदा भाजून घेतलेला आहे मस्त. फक्त 2 मिनटं छान असं तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. तर आता तयार झालेला आहे आपला मसाला, छान असा भाजला गेलेला आहे. बघू शकता तुम्ही छान असं कलर चेंज झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण मसाले वगैरे ॲड करू. तर इथे मी अर्धा चम्मच धना पावडर घेतलेली आहे, 1 चम्मच लाल तिखट टाकायचं आहे. तिखट थोडं कमी कमीच घेते मी, कारण पातोडीमध्ये पण आपण तिखट टाकलेलं आहे. 1 चम्मच घरगुती गरम मसाला, थोडासा अजून एक्स्ट्रा वाढवलेला आहे मी, तुम्ही तुमच्या आवडीनुसारच टाका. तर आता छान असं 1 मिनिट मसालासुद्धा छान असा भाजून घ्यायचा आहे. आणि आमच्याकडे या भाजीला काळा बट्ट्याची भाजी असं म्हणतात, पातोडीची काळा बट्ट्याची भाजी. तर छान असं मिक्स झालेलं आहे मसाला व कांदा वगैरे छान. आता थोडंसं पाणी टाकायचं आहे, जास्त नाही. आता थोड्याशा पाण्यात मी अगोदर छान शिजवून घेते मसाला.
1 मिनटं मी आता परत कमी पाण्यात शिजवून घेते. तर बघा छान असं तेल सुटलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता पातोडीची रस्सा भाजीला मसाला तयार झालेला आहे. आता आपण आपल्या आवडीनुसार पाणी टाकायचं आहे. तर आम्ही 3 ते 4 लोकांना पुरेल अशी भाजी बनवते मी, तर तेवढंच पाणी टाकणार आहे. तर इथं मी 2 ग्लास पाणी टाकणार आहे. तर बघा असं 2 ग्लास पाणी टाकलेले मी 3 ते 4 लोकांना पुरेल अशी. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. छान अशी भाजी मस्त झालेली आहे. आता तिला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. तर बघा छान उकळी आलेली आहे. आता थोडीशी हळद पावडर टाकते मी आणि मला थोडीशी भाजी पातळ वाटते, तर मी आता याच्यामध्ये थोडंसं पीठ भाजून टाकणार आहे. तर बघा अशी पातळ वाटते. तर मी माझ्याकडे अगोदरच डाळीचं पीठ भाजलेलं होतं. तर बघा मी थोडंसंच घेतलेलं आहे, 1 चम्मच एवढंच घेतलेलं आहे मी. पोहे खायचा चम्मच असतो आपला छोटा टीस्पून, तर त्या चम्मचचं माप आहे. आणि मी अगोदर भाजून ठेवलेलं होतं हे. तर मी आता हे थोडं थोडं पाणी करून त्याला पातळ करून घेते नॉर्मल. तुमच्याकडे भाजलेलं नसेल तर तुम्ही नवीन भाजू शकता. आता असं थोडं थोडं पाणी करून एकदम छान असं पातळ करून घ्यायचं आहे. गठोळी वगैरे राहू द्यायची नाही त्याच्यात, पूर्ण पातळ पीठ करायचं. तर बघा मी अशा प्रकारे पातळ पीठ करून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला भाजीत टाकायचं आहे ते, म्हणजे भाजीला थोडा घट्टपणा येईल. तर बघा अशा प्रकारे टाकलेलं आहे. पीठ टाकल्यामुळे लगेच भाजी थोडी घट्ट झालेली आहे. तुम्हाला दाखवते मी बघा, थोडासा लगेच घट्टपणा आलेला आहे भाजीला. आता छान अशी उकळी काढून घ्यायची भाजीची मस्त. तर छान अशी उकळी आलेली आहे भाजीला. आता आपण एक एक पातोड्या टाकू आता भाजीमध्ये. पटकन तयार होणारी भाजी आहे पातोडीची रस्सा भाजी आणि खूप छान लागते. तर अशा पद्धतीने सगळे आता पातोड्या मी रस्स्यामध्ये टाकून घेते आणि सगळ्या पातोड्यावरती आल्या की समजून घ्यायचं की आपली पातोडीची भाजी तयार झालेली आहे. तर आता मी टाकते, तर बघा सगळ्या खाली बसत आहेत आणि सगळ्यावरती आल्या की समजून घ्यायचं आपली पातोडी छान शिजलेली आहे. तर बघा साईडला पूर्ण पातोड्यावरती आलेल्या आहेत. तर आपली भाजी छान अशी तयार झालेली आहे आणि तरीसुद्धा खूप छान आलेली आहे मस्त.
आता 2 मिनटं शिजवून घ्यायची आणि थोडीशी चवीनुसार मी आता थोडीशी कोथिंबीर टाकते वरून. तर बघा छान अशी भाजी मस्त तयार झालेली आहे. खानदेशी पद्धतीची मस्त झणझणीत पातोडीची रस्सा भाजी. आता मी तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते. तर इकडे प्लेट घेतलेली मी, छान अशी भाजी तयार झालेली आहे मस्त खानदेशी पद्धतीची झणझणीत पातोडीची रस्सा भाजी. पातोडी न शिजवता न वाफवता अगोदर लाटून घ्यायची आणि मग तिला रस्स्यात सोडायची, अशी शॉर्टकट पद्धत दाखवली मी तुम्हाला. आणि कोणी कोणी अगोदर पीठ शिजवून घेतं किंवा घेरून घेतं, तर तसं न करता मी शॉर्टकट पद्धत तुम्हाला दाखवलेली आहे. तर एकच नंबर भाजी तयार झालेली आहे आपली मस्त. तर तरीसुद्धा छान आलेली आहे मस्त. आता मी छान असं एक ताट करून दाखवते तुम्हाला खानदेशी पद्धतीमध्ये मस्त. तर इकडे बघा मी भाजीची प्लेट ठेवलेली आहे आणि आज मी गव्हाची पोळी केलेली आहे. तुम्ही बाजरीची भाकरसोबतसुद्धा खाऊ शकता. तर मी गव्हाची पोळी केलेली आहे आणि थोडासा भात केलेला आहे, टमाटा आहे आणि कांदा, लोणचं आणि पापड.
तर खूप छान अशी पातोडींची रस्सा भाजी झालेली आहे आपली मस्त खानदेशी पद्धतीची भाजी. आणि ही भाजी ग्रामीण भागात घरोघरी केलेली जाते अशी मस्त पातोडींची रस्सा भाजी. तर आजच्या व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.